आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
करंजाड जवळ झालेल्या भीषण अपघातात एक ठार, दोन गंभीर जखमी. पिंगळवाडे करंजाड गावापासून साधारण तीन किलोमीटर अंतरावर असलेले कृषी उत्पन्न बाजार करंजाड यांच्या प्रवेशद्वाराच्या समोरच गॅस वाहतूक करणारे टँकर क्रमांक टी एन अठ्ठावीस बी एल बहात्तर सत्त्याण्णव करंजाडकडून ताहाराबादकडे जात असताना तसेच समोरून दोन दुचाकी भरधाव वेगाने येत असताना दुचाकी क्रमांक एम एच अठरा वाय चौऱ्याण्णव एक्क्याण्णव तसेच या दुचाकीबरोबर अजून एक दुचाकी क्रमांक जी जे शून्य पाच ई एच एकाहत्तर सव्वीस दुचाकी आणि टँकर यांच्यात धडक झाल्याने एक जण जागीच ठार झालाय. यातील मयत व्यक्ती ही भडगाव, जिल्हा नंदुरबार तसेच त्याच्यासोबत असलेले दुचाकीस्वार हे सुद्धा नंदुरबार जिल्ह्यातील भडगाव तालुक्यातीलच असल्याचे समजते. प्रत्यक्षदर्शी बघणाऱ्यांकडून अशी माहिती समजते की टँकर चालक आपल्या बाजूने व्यवस्थित आणि अगदी वेगमर्यादा सांभाळून चालत होता, परंतु समोरून येणाऱ्या दुचाकीस्वार हे दोघे एकाच ठिकाणचे असल्या कारणाने अगदी हुल्लडबाजी व एकमेकांच्या प्रतिस्पर्धीसारखे प्रवास करत होते. त्यातच त्यांना समोरून येणाऱ्या टँकरच्या गतीचा अंदाज आला नाही, त्यामुळे हा अपघात घडल्याचे समजते. या अपघाताची भीषणता इतकी भयानक होती की टँकरच्या मागच्या चाकात अडकून मयत व्यक्तीचा अक्षरशः पोटाचा कोथळा बाहेर आलेला आहे. तसेच इतर तीन चार जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. स्थानिक सामाजिक कार्यकर्ते, करंजाड पोलीस पाटील, जायखेडा पोलीस स्टेशनचे कर्मचारी वेळेत हजर झाले. त्यांनी जखमींना त्वरित सटाणा ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. तसेच मयत व्यक्तीच्या शवविच्छेदनासाठी सटाणा रुग्णालयात दाखल केले आहे. आज घडलेल्या अपघाताला परिसरातील सामाजिक कार्यकर्त्यांनी जी मदत केली ती वाखाणण्याजोगी आहे. परंतु विंचूर प्रकाशा राज्यमार्ग या राज्यमार्गाचे नूतनीकरणाचे काम झालेले आहे, त्यामुळे साहजिकच या रस्त्याला मोठ्या प्रमाणात रहदारी वाढलेली आहे. संबंधित विभागाने तसेच ज्यांनी या रस्त्याचं काम केलंय त्यांनी ठिकठिकाणी गतिरोधक देणे बंधनकारक होतं, त्यामुळे साहजिकच हे अपघात टळणार होते. परंतु ठेकेदारांनी याबाबत पूर्ण टाळाटाळ केली आहे आणि अशा अपघात नित्याचे झाले. तसेच या हायवेवर जास्तीत जास्त आजवर झालेल्या अपघातात अल्पवयीन मुलांचा समावेश आहे. या झालेल्या अपघाताचा अधिक तपास जायखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी करत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.